वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
DHULE जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांची बदली झाली असून त्यांच्या जागी हिंगोलीचे जिल्हाधिकारी जे.एस. पापळकर यांची नियुक्ती शासनाने केली आहे. याबाबत अपर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा यांनी अध्यादेश जारी केला आहे. जे.एस. पापळकर हे 2010च्या बॅचचे IMSS अधिकारी असून त्यांनी चंद्रपूर जिल्हा परिषदे मुख्य कार्यकारी अधिकारी, अकोला जिल्हाधिकारी म्हणून यापूर्वी सेवा बजावली आहे. सद्यस्थितीत ते हिंगोलीचे जिल्हाधिकारी म्हणून काम पाहत आहेत. शासनाने त्यांची DHULE जिल्हाधिकारीपदी बदली केली असून त्यांचा पदभार अन्य अधिकाऱ्याकडे सोपवून DHULE जिल्हाधिकारी पदाचा पदभार घेण्याचे निर्देश त्यांना देण्यात आले आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.